नमस्कार, RP किचनमध्ये आपलं स्वागत आहे. तर मी आज बटाट्याचे पराठे बनवणार आहे. तर यासाठी सुरुवातीला बटाटे उकडून घ्यायचे. तर मी इथं 5-7 बटाटे घेतलेले आहेत, कुकरमध्ये घ्यायचे आणि याच्यात वाटाण्याच्या शेंगा टाकलेत आणि पाणी टाकायचे 2 ग्लास. झाकण लावून 3 ते 4 शिट्ट्या द्यायच्यात मध्यम गॅसवर. तोपर्यंत पीठ मळून घ्यायचे पराठ्यासाठी. तर मी थोडंसं मीठ टाकलेलं आहे आणि मोठे 2 कप पीठ घेतलेलं आहे गव्हाचं, चाळून घ्यायचे आणि पीठ मळून घ्यायचं आहे. तर पीठ जास्त घट्ट मळायचं नाही, थोडंसं सैलसरच मळून घ्यायचे. तर आता 3 शिट्ट्या झालेल्या आहेत कुकरला. तर थंड झाल्यावर बटाटे बाजूला काढून घ्यायचे आहेत, शेंगा आणि बटाटे. तर शेंगामुळे एकदम छान असे पराठे चवदार लागतात, त्याच्यामुळं मी थोड्याशा शेंगा टाकलेल्या आहेत वाटाण्याच्या. सध्या बाजारात सहज मिळतात वाटाण्याच्या शेंगा आणि खायला पण एकदम चवदार असतात. तर सर्व बटाट्याचे साल काढून घेतलेले आहेत मी आणि शेंगा पण सोलून घ्यायच्यात. तर सर्व शेंगा मी सोलून घेतलेल्या आहेत. अशा पद्धतीने बटाटे फोडून घ्यायचेत. गॅसवर कढई ठेवलेली आहे. 1 ते 1.5 चमचा तेल टाकायचे, लसूण अद्रकची पेस्ट टाकायची, हिरवी मिरचीचं पेस्ट टाकायची आणि सर्व तळून घ्यायचं एकदम छान असं. थोडीशी हळद टाकायची, लाल तिखट टाकायचे, थोडंसं चांगलं तळून घ्यायचे. तर यानंतर याच्यामध्ये धने जिरे पावडर टाकायचे, चवीनुसार मीठ टाकायचे. आता मिक्स करून घ्यायचे आणि उकडलेले बटाटे याच्यामध्ये टाकून घ्यायचे आणि चांगले हलवून घ्यायचे. स्मॅशरनं अशा पद्धतीनं बारीक करून घ्यायचे, एकदम पुरणासारखा ह्याचं हे झालं पाहिजे बटाट्याचं. तर एकदम मऊसूद असं तयार झालेलं आहे सारण बटाट्याचं. तर मी आता थोडीशी कोथिंबीर टाकत आहे बारीक चिरून आणि सर्व मिक्स करून घ्यायचे आणि गॅस बंद केलेला आहे. आता बाजूला काढून ठेवायचे. तर तोपर्यंत इथं थोडंसं पाणी लावून पीठ मळून घ्यायचे. तर एकदम मऊ असं पीठ मळून घ्यायचे. तर पराठे एकदम छान आणि कढीपर्यंत ह्याचं सारण जाते बटाट्याचं, यामुळे एकदम छान असं मऊसूद पीठ केलेलं आहे मी. तर चपातीच्या आकाराचा उंडा बाजूला घ्यायचा आहे आणि अशा पद्धतीनं वाटी बनवून घ्यायची आणि याच्यामध्ये सारण घालायचे.
तर अशा पद्धतीनं बंद करून घ्यायचा आहे उंडा आणि दोन्ही बाजूला पीठ लावून लाटून घ्यायचा आहे paratha. तर जास्त पण आदर आदर लाटून घ्यायचे आणि याची नक्की पण लाटून घ्यायची, एकदम छान असं कडेपर्यंत सारण जाते. बघू शकता एकदम छान असा paratha तयार झालेला आहे. तर गॅसवर कडे मी तवा ठेवलेला आहे, याला थोडंसं बटर लावून घ्यायचं आहे सुरुवातीला. तवा एकदम गरम झालेला आहे. तर आता हे पराठे भाजून घ्यायचे. सर्व पराठ्याला मी बटर लावून असं भाजलेलं आहे. तर एकदम छान असे पराठे तयार झालेले आहेत. अशाच पद्धतीने सर्व पराठे तयार केलेत मी. तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद.